नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे कुणाल दराडे फाउंडेशनच्या मोफत आरोग्य शिबिरांसंदर्भात. फिरत्या दवाखान्यांच्या माध्यमातून 150हून अधिक ठिकाणी 5000हून रुग्णांची तपासणी व उपचार कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून केले जात आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार या तत्रीसूत्रीवर काम करणाऱ्या कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीनं येवला लासलगाव भागातील विविध गावात रोज मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन केले जात आहे. सर्वसामान्य गरीब व गरजू नागरिकांना आरोग्यसेवा घरपोच मिळावी यासाठी फिरत्या दवाखान्याची संकल्पना कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून राबवली आहे. मातोश्री स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत रुग्णांवर स्त्रीरोग, विविध शस्त्रक्रिया, नेत्ररोग, बालरोग, अस्थिरोग आदी आजारांची तपासणी करून उपचार केले जात आहे. तसेच रुग्णांवर शस्त्रक्रियेची आवश्यकता भासल्यास रुग्णांची तपासणी करून त्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेत शस्त्रक्रिया देखील मोफत करून देण्याची व्यवस्था यामार्फत केली जात आहे. याबद्दल अधिक माहिती कुणाल दराडे फाउंडेशनचे अध्यक्ष युवा नेते कुणाल दराडे यांनी दिली आहे.
कुणाल दराडे फाउंडेशन व मातोश्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 2 वर्षापासनं या येवला लासलगाव मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. जवळपास 150हून अधिक गावांमध्ये आत्तापर्यंत हे शिबिर झालं आहे. उदंड असा प्रतिसाद या शिबिराला त्या ठिकाणी मिळतो आहे. हजारोहून अधिक पेशंट या ठिकाणी ज्यांच्यावर उपचार केला, प्राथमिक उपचार त्यांच्यावर केले आणि भविष्यातही प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण लोकांची सेवा करणार आहोत. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन कुणाल दराडे फाउंडेशन सातत्याने.